नमस्कार, आपण तीन अक्षरी इंग्रजी शब्द मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ACT act म्हणजे कृती. ADD add म्हणजे जोडणे. AGE age म्हणजे वय. AGO ago म्हणजे पूर्वी. AIR air म्हणजे हवा. ALL all म्हणजे सर्व. AND and म्हणजे आणि. ANT ant म्हणजे मुंगी. ANY any म्हणजे कोणतेही. ARE R म्हणजे आहोत, आहेत, आहात. ARM arm म्हणजे बाहू. ART art म्हणजे कला. ASK ask म्हणजे विचारणे. AXE axe म्हणजे कुऱ्हाड. BAD bad म्हणजे वाईट. BAG bag म्हणजे पिशवी. BAR बार म्हणजे दांडा. BAT bat म्हणजे फळी. BED bed म्हणजे बिछाना. BEE बी म्हणजे मधमाशी. BET बेट म्हणजे पैज. BIG big म्हणजे मोठा. BIN बिन म्हणजे मोठा डबा. BOW बाव म्हणजे वंदन करणे. BOX box म्हणजे पेटी. BOY boy म्हणजे मुलगा. BUG बग म्हणजे ढेकूण. BUS बस म्हणजे बस.
BUT but म्हणजे परंतु. BUY bye म्हणजे खरेदी करणे. BYE bye म्हणजे निरोप. CAN can म्हणजे शकतो. CAP cap म्हणजे टोपी. CAR car म्हणजे मोटार. CAT cat म्हणजे मांजर. COT cot म्हणजे पलंग. COW cow म्हणजे गाय. CRY cry म्हणजे रडणे. CUB cup म्हणजे छावा. CUP cup म्हणजे कप. CUT cut म्हणजे कापणे. DAM dam म्हणजे धरण. DAY day म्हणजे दिवस. DID did म्हणजे केले. DIE die म्हणजे मरणे. DIG dig म्हणजे खणणे. DOG dog म्हणजे कुत्रा. DOT dot म्हणजे ठिपका. DRY dry म्हणजे वाळवणे. EAR ear म्हणजे कान. EAT eat म्हणजे खाणे. EGG egg म्हणजे अंडे. ELF elf म्हणजे यक्ष. END end म्हणजे शेवट. EYE eye म्हणजे डोळा. FAN fan म्हणजे पंखा. FAR फार म्हणजे दूर. FAT fat म्हणजे लठ्ठ.
FED fed म्हणजे भरवणे. FEW few म्हणजे फारच कमी. FIG fig म्हणजे अंजीर. FIT fit म्हणजे बसवणे. FIX fix म्हणजे घट्ट बसवणे. FLY fly म्हणजे उडणे. FOR for म्हणजे करिता, साठी. FOX fox म्हणजे कोल्हा. FRY fry म्हणजे तळणे. FUN fun म्हणजे मजा. FUR fur म्हणजे अंगावरील केस. GAP gap म्हणजे फट. GAS gas म्हणजे वायू. GET gate म्हणजे मिळणे. GOD God म्हणजे परमेश्वर. GUN gun म्हणजे बंदूक. HAD had म्हणजे होता. HAS has म्हणजे आहे. HAT hat म्हणजे टोपी. HEN hen म्हणजे कोंबडी. HER हर म्हणजे तिला. HID hid म्हणजे लपवणे. HIM him म्हणजे त्याला. HIS his म्हणजे त्याचा. HIT hit म्हणजे मारणे. HOE hoe म्हणजे कुदळ. HOP hop म्हणजे लंगडणे. HOT hot म्हणजे गरम. HOW how म्हणजे कसा, किती. HUT hut म्हणजे झोपडी.
ICE ice म्हणजे बर्फ. ILL ill म्हणजे आजारी. INK Inc म्हणजे शाई. JAM jam म्हणजे मुरंबा. JAR jar म्हणजे बरणी. JOB job म्हणजे काम. JOY Joy म्हणजे आनंद. JUG जग म्हणजे चंबू. KEY की म्हणजे किल्ली. LAD lad म्हणजे मुलगा. LAP lap म्हणजे मांडी. LAY ले म्हणजे ठेवणे. LEG leg म्हणजे पाय. LET late म्हणजे करू देणे. LID lid म्हणजे झाकण. LIE लाय म्हणजे खोटे बोलणे. LIP lip म्हणजे ओठ. LOG log म्हणजे लाकडाचा ओंडका. LOW low म्हणजे कमी. MAD mad म्हणजे वेडा. MAN man म्हणजे माणूस. MAP map म्हणजे नकाशा. MAT mat म्हणजे चटई. MAY मे म्हणजे शक्यता. MOO मू म्हणजे हंबरणे. NAP nap म्हणजे डुलकी. NET net म्हणजे जाळे. NEW new म्हणजे नवीन. NIB nib म्हणजे पेनाचे टोक.
NOT not म्हणजे नाही. NOW now म्हणजे आत्ता. NUT nut म्हणजे कठीण कवचाचे फळ. ODD odd म्हणजे विचित्र. OFF off म्हणजे दूर. OIL oil म्हणजे तेल. OLD old म्हणजे म्हातारा. ONE one म्हणजे एक. OUR our म्हणजे आमचा. OUT out म्हणजे बाहेर. OWL owl म्हणजे घुबड. OWN on म्हणजे स्वतःचा. PAD pad म्हणजे पुट्टा. PAN pan म्हणजे तवा. PAT pat म्हणजे थोपटणे. PAW paw म्हणजे पंजा. PAY पे म्हणजे पैसे देणे. PEA P म्हणजे वाटाणा. PEN pen म्हणजे लेखणी. PET पेट म्हणजे पाळीव. PIG pig म्हणजे डुक्कर. PIN pin म्हणजे टाचणी. POT pot म्हणजे भांडे. PUT put म्हणजे ठेवणे. RAG rag म्हणजे कापडाचा तुकडा. RAT rat म्हणजे घूस. RAW raw म्हणजे कच्चा. RED red म्हणजे लाल. ROW row म्हणजे रांग किंवा ओळ. RUB rub म्हणजे घासणे. RUG rug म्हणजे घोंगडी. RUN run म्हणजे धावणे.
SAD sad म्हणजे दुःखी. SAY से म्हणजे म्हणणे. SEA C म्हणजे समुद्र. SEE C म्हणजे पाहणे. SET set म्हणजे संच किंवा गट. SEW सो म्हणजे शिवणे. SHE शी म्हणजे ती. SHY shy म्हणजे लाजरा. SIT sit म्हणजे बसणे. SKY sky म्हणजे आकाश. SON सन म्हणजे मुलगा. SOW सो म्हणजे पेरणे. SPY spy म्हणजे गुप्तहेर. SUM सम म्हणजे गणिते. SUN सन म्हणजे सूर्य. TAG tag म्हणजे पाठशिवणी. TAP tap म्हणजे नळ. TAR टार म्हणजे डांबर. TEA T म्हणजे चहा. TEN 10 म्हणजे 10. TIE tie म्हणजे बांधणे. TIN tin म्हणजे डब्बा. TO to म्हणजे कडे. TOO to म्हणजे सुद्धा. TOP top म्हणजे माथा. TOY toy म्हणजे खेळणे. TRY try म्हणजे प्रयत्न करणे. TUP tub म्हणजे मोठे भांडे.
TWO two म्हणजे दोन. USE use म्हणजे वापरणे. VAN van म्हणजे गाडी. WAR war म्हणजे युद्ध. WAS was म्हणजे होता, होती, होते. WAY वे म्हणजे रस्ता. WET weight म्हणजे ओला. WHO हू म्हणजे कोण. WHY Y म्हणजे का, कशाला. WIN win म्हणजे जिंकणे. YAK याक म्हणजे याक. YAM M म्हणजे कोनफळ. YET yet म्हणजे अजून. YOU you म्हणजे तू, तुम्ही. ZIP zip म्हणजे झीप. ZOO zoo म्हणजे प्राणी संग्रहालय.